शैक्षणिक, सामाजिक, पर्यावरण जागृती हीच आपली खरी समृद्धी व संस्कृती. मी ज्ञानी होणार. प्रश्नावली. दिनांक पंधरा September दोन हजार पंचवीस. प्रश्न क्रमांक एक, राजकीय पक्षाला मान्यता कोण देते? उत्तर, निवडणूक आयोग. प्रश्न क्रमांक दोन, राष्ट्रीय अभियंता दिन कधी साजरा केला जातो? उत्तर, पंधरा सप्टेंबर. प्रश्न क्रमांक तीन, स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक कोणास म्हटले जाते? उत्तर, लॉर्ड रिपन. प्रश्न क्रमांक चार, उष्णता मोजण्याचे एकक कोणते? उत्तर, कॅलरी. प्रश्न क्रमांक पाच, लोणावळा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर, पुणे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा.